कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, ही नवीन आहे, ही नवीन आहे. ढाकणे कुटुंबियांना चालू आहे भेट त्यांची. भेट घेतात ना ते.
पाहिले पाहिले
हम्म.
पाहिले. हे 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 खाली करा.
भाजपा आमदार सुरेश धस ढाकणे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल.
नऊ पडले.
बीड शिरूर भाजपा आमदार सुरेश धस ढाकणे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल.
नऊ येत नऊ. बस बस बस
अरे बस बस.
डोक्यात एवढं डेंग लागलं त्यांना.
आम्हाला कोणीच येईना आमच्याकडे. कोणीतरी धीर द्या ना आम्हाला. किडनी त्रास आहे माझ्या बायकोला. मी त्याच्यामुळे आलतो. तुम्ही म्हणजे बहीण मी कसं काही मदत
हो, मी म्हण
मी आम्ही असे लालतो शेठ नारायण कालमटे.
मी म्हणलो होतो सकाळ सकाळ हलतो.
हा, पण दीनानाथ मंगेशकर केव्हापासून दोन हजार सात पासून दुकाने पाहिजे आबो आम्ही दवाखाना सोडून नेला.
आपण आता ऑपरेशनला किती पैसे लागतात?
आता किडनी दोन्ही टाइम येते, त्याच्यात मग रिपोर्ट आहे त्याच्यामुळे.
आता मला ते नाही कळत ते डॉक्टर भाषा, मला एवढंच कळतं की ह्याला किती पैसे लागतील. आपण काय करू, दीनानाथ मंगेशकरला जर असेल ना तर आपण चॅरिटी करू, मोफत मध्ये करू.
ते त्याच्यामुळे डायलिसिस तिथे ते सगळी तिथे फायदेच नाही.
आणि आज आमची परिस्थिती अशी आहे.
नाही नाही, किती बी पैसे लागू द्या बरं का.
ख- हा
तुम्हाला चॅरिटीमध्ये जर घेतलं ना तर आपल्याला एक पैसा लागत नाही, चॅरिटीमध्ये करायला हे
त्यांनी मग मागून चॅरिटीमध्ये टाकलेलं आहे, पण किडनीचं ते डॅमेज आहेत ना, ते म्हणजे आमदारचं कोणाचं पत्र असल्याशिवाय आम्ही घेणार नाही.
माझं पत्र केव्हा घेऊन जा काय तुम्ही आज आता पहिले नीट व्हा. कधी जायचे तुम्हाला?
अरे बा, मी जाणार पण मला भाकरच खाता येत नाही
यांचं एकदा नीट झालं.
एकदा कंप्लीट झाले
अजून.
यांचं यांना खाता येत नाही, काय नाही.
आता दुधावरच आहे मी इथं कवा.
त्याला बी लय वेळ करून बी उपयोग नाही ना.
नाही, ते लय दिवसापासून येणार भरपूर दिवसापासून.
भरपूर. ते सध्या स्टेबल आहे.
पण हे सध्या हे यांना क्लिअर करणं गरजेचं.
आज ते आज एक महिना झाला काही खायला खायला नाही जमत त्यांना.
ते सध्या गोळ्या औषधावर चालू आहे ते.
नाही, हे चॅरिटीमध्ये आपण ठेवूया. बरं, तुम्हाला मी एवढं म्हणलो होतो, काही लागले तर पैसे मी सुद्धा देईन. मग आता माझं काय चुकलं?
म्हणले होते पण ते
मी म्हणलो होतं त्यांना, तुम्ही तुमच्या परीने काय करायचं ते करा, लागले तर पैसे.
तुम्ही मध्ये आले तेव्हा तुम्हाला काय म्हणलं, आम्ही तुम्हाला काय म्हणलं, फक्त मला तुम्ही पत्र म्हणलो ते देतो म्हणून.
इथं आलेलं तिथं बी बोललो होतो तिथं आपण बळी खेडकरच्या तिथं
हा बळी खेळ करते तुम्हाला मीच बोललो होतो ना.
आपले तुमच्या गाडीत तुमच्या बरोबर होते ना होरकटवाडी पासून बळी करतो घरी बोलत आपण.
हो. आणि पत्र तर माझे पोरे पत्र तिथे गोट्याकडे तवा घेऊन जा.
सगळे चालू, पहिले चालू, हे चालू.
पत्राचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट काय म्हणलो होतो, तुमचं तुमचं जेवढं जमतं तेवढं पैसे आणा, बाकीचं राहिलेलं मी मदत करतो, एवढं बोललो मी. उघड बोललो पाटील.
मी नाही म्हणलो होतो मग बाबा तुम्हाला त्यावेळेस बी हा म्हणलो तुम्ही देतो म्हणजे पत्र.
हा म्हणा.
हा.
मी का नाही देतो असं थोडंच म्हणलो तुम्हाला.
हो, आले चालेल. या ना, पाच मिनिटात या.
लय पळणारा माणूस बरं का अण्णा पण. हम्म. काय स्वतः.
रात्र
हम्म, स्वतः होऊन पळणार.
पुण्याला आलतो त्यांना आम्ही या इलेक्शनसाठी. आम्ही आठ दिवस इथं घातले.
नाही, बरोबर आमच्याकडे
अजून झेंडे सगळे ते लोकांना काकाला माहिती, सगळ्यांना माहिती.
तेवढे आज पन्नास शंभर टोप्या ते तर हे काउंटर म्हणलं टोप्या ते दाखवलं.
त्यांना मान्य आहे.
नाही नाही,
नाही, काही गरज नाही. तुमचं तुमची नोंद आहे त्यांच्याकडे.
तुमची नोंद आहे. आता तुम्ही आता लवकर बरे व्हा आणि ते पेशंटच्या बाबतीत माझ्यावर सोपवा.
तुमची नोंद आहे त्यांच्याकडे.
मी ते चॅरिटीत घालतो आणि लागले तर पैसे स्वतः मी बी देतो. मी पहिल्या वेळेस म्हणलेलं आहे की तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढे जमल तेवढं करा, बाकीचे पैसे मी देतो.
ते काय शिसणार आहे होता.
ढाकणे कुटुंबियांच्या पिता पुत्रांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे. अ, त्यांचे जवळपास सात ते नऊ दात अ, दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहे. मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामार सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले ची फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात. ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेला आहे.
मात्र कशा पद्धतीने त्यांना दिलासा दिलाय मेडिकलसाठी देखील त्यांची गरीब परिस्थिती.
शंभर टक्के नाही, त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते दोन वेळा मला स्वतःला भेटले होते, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, अं, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचा होतं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे अ, दोन मुलं आहेत ते अ, लहान लहान, अ, त्यांचे वय अठरा वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच अ, मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.